मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय धायगुडे गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. वडिलोपार्जित चालत आलेला शेळीपालन हा व्यवसाय अमित सरांनी इतक्या काटेकोर पद्धतीने पाळलेला आहे की सध्या त्यांच्या फार्मवरती ज्या काही 50+ मदर स्टॉक आहे ते एक ना एक शेळी डोळ्यात भरण्याजोगी त्यांनी जतन करून ठेवलेले आहे. त्यामागे संपूर्ण वर्षाचं जे काही त्यांचं मॅनेजमेंट आहे, त्यानंतर पिल्लांचं संगोपन आणि विक्री व्यवस्थापन आहे, त्याचबरोबर त्यांचं लसीकरण आणि जे काही त्यांनी नियोजन करून ठेवलेलं आहे याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. त्याचबरोबर नवीन शेळी पालकाला येणाऱ्या छोट्या मोठ्या प्रश्नांची उत्तरे आपण अमित सरांकडून घेतलेली आहेत. त्याचा संपूर्ण व्हिडिओ जो आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.